नमस्कार मित्रांनो, आज व्हॉट्सअपवर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राज्य अध्यक्ष लकी जाधव यांनी दिलेले निवेदन आणि त्यांनी केलेली पोस्ट सर्व कोळी समाजाच्या सर्व जिल्ह्यातील या सर्व जिल्ह्यातील व्हॉट्सअपच्या ग्रुपवर फिरत आहे आणि हे फिरत असलेल्या ग्रुपवर उत्तर द्यावं म्हणून माझ्या पर्सनलवर रॅपिड ॲक्शनचे अध्यक्ष आणि कोळी महासंघाचे प्रमुख सल्लागार समितीचे प्रमुख डी एम कोळी यांनीही त्याला उत्तर द्यावं म्हणून मला वैयक्तिक या ठिकाणी विनंती केल्यामुळं हा व्हिडिओ मी या ठिकाणी तयार करताय. तर या लकी जाधवनं निवेदन काय दिलेलं आहे त्याचा थोडक्यात सारांश या ठिकाणी मी सांगतो. चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी शासनानं परिपत्रक काढून या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यात करताना येत असलेल्या अडचणीचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना सुटवण्या सुचवण्यासाठी समिती गठीत केलेली आहे. ही समिती उच्च न्यायालयाचे निव सेवानिवृत्त न्यायाधीश पी व्ही हरदास यांच्या अध्यक्षतेमध्ये नेमलेली आहे. या ठिकाणी त्याच्यामध्ये आठ सदस्य नेमण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता या लकी जाधवचं म्हणणं असं आहे थोडक्यामध्ये की ही समिती गठीत करत असताना आदिवासी विकास मंत्री विष्णूजी सावरा यांना या ठिकाणी माहीत नाही, विश्वासात घेतलं नाही. आणि हे जे चौदा जानेवारीची समिती गठीत केलेली आहे, हे समिती गठीत केलेली आहे महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागानंच. मग त्या मंत्र्याला माहीत नसता ते नसता न विश्वासात घेता अशा प्रकारचं परिपत्रक त्याच्याच मंत्रालयामधून कसं बाहेर पडेल लकी जाधव, हे तर तुम्हाला माहीत पाहिजे ना. आणि तुमचं म्हणणं असं आहे की चौदा जानेवारी शासन निर्णय जो काढलेला आहे गठीत समिती गठीत करण्याचा, त्या त्याचा उद्देश बोगस आदिवासीला संरक्षण देणार आहे. अरे त्या समितीच्या कुठल्याही परिपत्रक तुमच्या याला प्रश्नाला उत्तर दिल्यानंतर मी ते सगळं सांगणारच आहे, पण समितीमध्ये संरक्षण देणारं त्याच्यामध्ये काही शब्दच नाही आणि तुम्ही संरक्षण देणार आहे म्हणतात. तुमचं दुसरं म्हण म्हणणं असं आहे की आदिवासी बांधवांना वैधता मिळण्याबाबत कुठलीही अडचण येत नाही असं तुमचं म्हणणं आहे. लकी जाधव, हे तुमचं पुरेपूर खोटं आहे. तुमच्या नाशिक जिल्ह्यातल्या पन्नास पदाधिकाऱ्याचं चित्र माझ्या माझ्याकडे यादी आहे. या सर्व नाशिक जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा या ठिकाणी वैधता प्रमाणपत्र मिळत नाहीत. त्याच्यामध्ये पिटे असतील, गांगुर्डे असतील, मोरे असतील, आणखी बरेचसे लोक आहेत तिकडले, खैरनार असतील, या सर्व लोकांना या ठिकाणी मिळत नाही. तिथं मिळत नाही म्हणून सांगितल्यानंतरच या ठिकाणी कोळी महासंघाच्या वतीनं रमेशदादा पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी दोन वेळेस आम्ही सावरा साहेबाला त्या विषयावर भेटलेलो आहे. तुमच्या सुद्धा फायली पेंडिंग आहेत आणि नाशिकला या ठिकाणी भालेरावनं तुमच्याच लोकांना शिव्या दिल्या होत्या, तुमच्याच बाजार जमात बांधवाला शिव्या दिल्या होत्या आणि तुम्ही आता हे विसरलात आणि समिती गठीत करणं चुकीचं आहे आणि वैधता मिळतात असं जे म्हणतात ते तुमचं फोल चुकीचं आहे आणि त्याची मी या ठिकाणी निंदा करतो. दुसरी अडचण, वैधता समितीची अडचण फक्त बोगस लोकांना आहे. आता बोगस कुणाला म्हणावं हे या ठिकाणी आणखी ठरायचं आहे. ते बोगस कोण, राहणारे कोण, हे को न बोगस कोण, मूळ कोण, हे सगळं या ठिकाणी समिती सांगणार आहे. दाजीबा पाटीलचा एकोणीसशे पंच्याऐंशी समितीपासून या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं, सगळ्या सगळ्या लोकांनी सांगितलं, सगळ्या अहवालामध्ये सांगितलं की बोगस नाहीत आदिवासी कोळी, विस्तारित क्षेत्रातले कोळी सुद्धा आदिवासीच आहेत, त्यांचे आणि यांच्या सगळ्या परंपरा सगळ्या एकत्र आहेत असं म्हणतात. आणि वेळोवेळी गठीत केल्यानंतर एखाद्या कुण्यातरी लाभ मिळू नये असं वाटणाऱ्या आमदार, खासदार किंवा कुण्यातरी एक अधिकाऱ्याच्या फुसीनं आपलेच लोक म्हणजे कुऱ्हाडीचा दांडात गोतास काळ, तुम्ही कोळीच आहेत, माझे बांधवच आहेत लकी जाधव, पण तुम्ही जसं गोतास काळ होत आहेत आणि तुम्ही या ठिकाणी काय करतायत तर विरोध निवेदन देत आहेत, कारण तुम्हाला अभ्यास होऊ द्यायचा नाही. अभ्यास झाल्यानंतर काय होईल, सगळ्यांना संरक्षण मिळेल, म्हणून त्यांचं या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही निवेदन देता. निवेदन देणं हे तुमचं चुकीचं आहे. अरे तुम्ही भीता कशाला मग? तुम्हाला जर वाटत असेल की समिती गठीत हो झाल्यानंतर अभ्यास करेल, आणि ते समिती गठीत करण्याचा उद्देश सुद्धा काय आहे हे तुम्हाला खोटे नसताना तुम्ही खरे असाल तर तुम्हाला भीती काय त्याच्यामध्ये? आणि समितीचे उद्देश जे आहेत ते समितीचे उद्देश काय आहेत तर तुम्हाला मी सांगतो. सदर समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये एक नंबरात जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र निर्गमित करायची सध्याची कार्यपद्धती अस्तित्वात अस्तित्वातील कायद्याचा अभ्यास कार्यपद्धतीने अस्तित्वातील कायद्याचा अभ्यास करणे हे या समितीचं काम आहे. याच्यामध्ये कुठं संरक्षण देण्याचा, बोगस लोकांना हे करण्याचा, सामील करून घेण्याचा किंवा अमुक जमातीला सामील करण्याचा कुठेही काही बोललेलं नाही. दुसरं सांगितलेलं आहे की जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र याच्या संदर्भात उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेले निर्देश, निकाल या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणे, अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी पी व्ही हरदास यांच्या अध्यक्षतेमध्ये समिती नेमलेली आहे. आणि पडताळणी समितीने निर्गमित केलेले प्रमाणपत्र किंवा अवैध केलेले प्रमाणपत्र याच्या संदर्भात वेळोवेळी न्यायालयाने, उच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिलेले आहेत, निरीक्षण नोंदवलेलं आहे, त्या निरीक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी अभ्यास करावा आणि त्यावर मत व्यक्त करावं म्हणून ही समिती नेमलेली आहे. आणि पाचवा याच्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये असं येत आहे की या ठिकाणी न्यायालयाने निरीक्षणाचा अभ्यास करून व सगळ्या बाबीचा अभ्यास करून या ठिकाणी संस्थात्मक संरचना म्हणजे पडताळणी समितीच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करणारी संस्थात्मक संरचना संस्थात्मक संरचना सुचवण्यासाठी या समितीचा या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये तुमचं सगळ्यात मोठं दुखणं काय आहे शेवटचं, तर त्याच्यामध्ये पाचव्या नंबरला कार्यक्षेत्र कार्यक्षेत्रामध्ये लिहिलेलं की हे समिती कोळी महादेव, टोकरे कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, विस्तार क्षेत्रातल्या कुण्याही लोकांचं, व्यक्तीचं असेल, संघटनेचं असेल, त्यांचंही निरीक्षण निवेदन, त्यांचाही अर्ज विचारात घेतील असं लिहिलेलं आहे. आणि विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना या ठिकाणी आपलं म्हणणं मांडता येऊ नये आणि आपलूनच या ठिकाणी मलिदा खावं म्हणून या ठिकाणी तुम्ही हे निवेदन दिलेलं आहे. फक्त आपल्या बावीस लोकांना, अरे तुमचे पंचवीस जे आमदार निवडून येतात त्याची संख्या गृहीत धरताना आम्हाला सगळ्या विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना सुद्धा गृहीत धरलं जातं. आमची जर संख्या बाजूला काढली तर तुमचे दोन सुद्धा आमदार तिथं उरणार नाही. इतकी तुमची संख्या आहे सोळा तालुक्यातले, सोळा तालुक्यामधले जे आदिवासी टी एस पी मध्ये मोडणारे सोळा ते बावीस तालुके आहेत त्याची संख्या जर मोजली तर तुम्ही दोन नाही तर तीनच राहताल. दोन हजार एकच्या जनगणनेप्रमाणे जे या ठिकाणी जागा वाढल्या, बावीसच्या सव्वीस झाल्या, पंचवीस झाल्या, तर ते होण्याचं कारण विस्तारित क्षेत्रातल्या सुद्धा आदिवासीची जनगणना होती म्हणून झालेलं आहे. आमचा सगळा निधी, आमच्या सगळ्या योजना, आमचे सगळे हक्क तुम्ही मारून आणि आम्हालाच बोगस ठरवता, हे लकी जाधव चुकीचं आहे. आणि तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा किती सर्टिफिकेट मिळतात, कुणा कुणाला किती शिव्या घातल्या जातात समिती करून कोळ्यांना, हे सगळं माहीत आहे. त्याचा निषेध करायचा सोडून देऊन तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या तर्कानं जे करत आहात, समिती बरखास्त करावी, समिती गठीत केलेली समिती रद्द करावी असं जे बोलतायत ते दुसऱ्यांना फायदा देणार आहेत. आपलेच या ठिकाणी लोक आपल्याच विरोधात उठवून, तुम्ही कोळी आहेत, आपल्याच लोकाला, मधुकरजी पिचड साहेब असतील, वैभवजी पिचड साहेब असतील, आपल्याच लोकाला आता धरून आपल्याच लोकांचा गळा कापण्याचं हे धोरण आता पंचवीस वर्षानंतर. आणखी एक मला सांगायचं आहे, विस्तारित क्षेत्रातील तमाम अन्यायग्रस्त कोळी जमातीसाठी कार्य करणाऱ्या कोळी महासंघ असेल, महाराष्ट्र कोळी समाज संघ असेल, आदिवासी विकास परिषद असेल, शिवेश्वर सामाजिक विकास संस्था असेल, मराठवाडा आदिवासी कोळी समाज संघर्ष समिती असेल किंवा आणखी कुठलीही संघटना असेल, या सर्व संघटनांनी साडेचार वर्षाची वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, उच्च सवर्णाला आरक्षण दिलेलं आहे. तसंच आता आपला सुद्धा प्रश्न सोडवण्याची, इलेक्शन असल्यामुळे प्रश्न सोडवण्याची या ठिकाणी सरकारची तयारी आहे. आपण सर्वजण व्यवस्थित पद्धतीनं या समितीनं सांगितल्याप्रमाणे, त्याच्या कार्यक्षेत्राच्या कलम पाच मध्ये सांगितल्याप्रमाणे कोळी मल्हार, कोळी महादेव, टोकरे कोळी आदी सर्व जमाती जमातीसाठी काम करणाऱ्या छोट्या असतील मोठ्या असतील या सर्व संघटनांनी आपले पुराव्यासह या ठिकाणी निवेदन तयार करावेत. आणि कारण या समितीचा कार्यकाल सध्या तरी एक महिन्याचाच दिलेला आहे, तर एक महिन्यामध्ये हे लवकरात लवकर आपण सगळे निवेदन पुराव्यासहित तयार करून देणं आवश्यक आहे. आणि ते आव ते दिल्यानंतर शंभर टक्के या ठिकाणी त्यावरील काहीतरी काहीतरी उपाय या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार निश्चित निर्णय घेईल आणि काहीतरी करेल. नाही केलं तर आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करू, काही मोठं आंदोलन करू आणि शेवटी न्याय आपल्या पदरात पाडून घेऊ. त्याच्यासाठी सर्वांना विनंती की मतभेद विसरा आणि आपले पुरावे, आपले म्हणणे या ठिकाणी योग्य पद्धतीनं या समितीकडे सादर करण्यासाठी त्वरित या ठिकाणी पावलं उचलावीत अशी विनंती करतो. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचे सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणखी एक मला या ठिकाणी शासनाला सुचवायचं आहे आणि सगळ्या संघटनेलाही सुचवायचं आहे, रमेशदादांनाही सुचवायचं आहे की पी व्ही हरदास यांच्या अध्यक्षतेमध्ये या ठिकाणी समिती गठीत केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रधान सचिव विधी न्याय विभाग आहेत, पुन्हा प्रधान सचिव आदिवासी विकास विभाग आहेत, विमुक्त जाती भटक्या जमातीचे सचिव आहेत, सामाजिक न्याय विभागाचे सचिव आहेत, तसेच महासंचालक बार्टीचे आहेत. आणि सहाव्या नंबरला सांगितलेलं आहे की समाजातील शासन नियुक्त एक तज्ज्ञ व्यक्ती.
तर माझं म्हणणं असं आहे की शासन युती एक तज्ज्ञ व्यक्ती नाही तर टोकरे कोळी मधला एक, महादेव कोळीमधला एक, मल्हार कोळीमधला एक असे तज्ज्ञ व्यक्ती कमीत कमी तीन ते चार या ठिकाणी शासनाकडे नेमण्याकरिता आपण या ठिकाणी सांगावं. कारण सगळेजण सगळ्या जमातीचं जर प्रतिनिधित्व सदस्य म्हणून या समितीत असेल तर ते आपल्या आपल्या समाजाला या ठिकाणी न्याय देऊ शकतील आणि एक महिन्यामध्ये या ठिकाणी समितीचा अहवाल तयार होईल, त्याचा अभ्यास पूर्ण होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. म्हणून मी याच व्हिडिओद्वारे आपणही करा, मीही करतो फडणवीस सरकारला की या समितीचा कार्यकाल एक महिन्याऐवजी तीन महिन्याचा करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे.